लोणी काळभोर पोलीस स्टेशन, पुणे शहर. लॅपटॉप चोरास ताब्यात घेऊन चोरट्याकडून तब्बल एक लाख पंच्याण्णव हजार चारशे एकवीस रुपये किमतीचा एकूण पाच लॅपटॉप केले जप्त. दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी लोणी काळभोर पोलीस स्टेशनकडील तपास पथकाचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार हे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार शिरगिरे व कुदळे यांनी त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चिंतामणी पार्क प्लॉटिंगजवळ, पुणे सोलापूर रोड, लोणी काळभोर, पुणे येथे एक इसम संशयितरित्या पाठीला काळे रंगाची जड वजनाची बॅग अडकवून फिरत आहे. सदर बातमीच्या अनुषंगाने लोणी काळभोर पोलिसांची तात्काळ दखल घेऊन सहपोलीस निरीक्षक कृष्णा बाबर यांनी त्यांचे पथकासह सदर ठिकाणी जाऊन सदर संशयित इसमास पुणे सोलापूर कुंजीरवाडी येथे ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता त्यास पोलिसांची चाहूल लागल्याने तो तिथून पळून गेला. त्याचा पोलिसांनी पाठलाग केला असता थोड्या दूर अंतरावर गेल्यानंतर सदर संशयित इसम ठेच लागल्याने तो पडला. त्यावेळी पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याचे नाव सागर नागराज, वय वर्ष एकतीस, राहणार महादुन, तालुका अंबूर, जिल्हा वेल्लूर, राज्य तमिळनाडू असे असल्याचे सांगितले. सदर इसमाकडे असलेल्या बॅगमध्ये एकूण पाच लॅपटॉप मिळून आले. सदर लॅपटॉपबाबत त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सदरचे लॅपटॉप दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे वाघोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथून चोरले असल्याचे कबुली केली. त्याबाबत वाघोली पोलीस स्टेशनचे संपर्क साधून खात्री केली असता नमूद इसमांच्या ताब्यातील लॅपटॉप चोरीस गेल्याबाबत वाघोली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे तेरा दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच अ अन्वये गुन्हा नोंद असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सदर आरोपीकडे असलेले लॅपटॉप हे वाघोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथून चोरले असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास लोणी काळभोर पोलिसांनी लॅपटॉपसह ताब्यात घेऊन सदरचे लॅपटॉप व बॅग असा एकूण एक लाख पंच्याण्णव हजार चारशे एकवीस रुपयांचा मुद्देमाल वाघोली पोलीस स्टेशनकडील गुन्ह्यात जप्त केला आहे. तसेच नमूद आरोपीस जप्त मुद्देमालासह वाघोली पोलीस स्टेशन येथे हजर करून तेथील पोलिसांच्या ताब्यात पुढील कायदेशीर कारवाईत्व दिलेले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग पुणे शहर श्रीमती अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक लोणी काळभोर पोलीस स्टेशन पुणे शहर राजेंद्र पन्हाळे, पोलीस निरीक्षक श्रीमती स्मिता पाटील, सह पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर, पोलीस अंमलदार सातपुते, वणवे, भोसले, माने, जगदाळे, देवीकर, शिरगिरे, कुदळे, वीर पाटील, कुंभार, गाडे, कर्डिले, सोनवणे, दडस, थोरात यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.